कोणते देवता सर्वात श्रेष्ठ? एकदा सर्व देवता स्वर्गात एकत्र आले होते. विषय होता, कोणते देवता सर्वात श्रेष्ठ? ब्रह्मदेव, विष्णू, महादेव, इंद्र, वरुण, कुबेर सर्वजण आपापली वैशिष्ट्य मांडू लागले. त्याचवेळी इंद्रदेव गर्वाने म्हणाले, शक्ती, ऐश्वर्य, वैभव हे माझ्या दरबारात आहे, त्यामुळे मीच सर्वोच्च आहे. तेवढ्यात तेजस्वी रूपात महालक्ष्मी देवी प्रकट झाली. संपूर्ण दरबारात एकदम प्रकाश, मधुर संगीत आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. सर्वांनी उभं राहून लक्ष्मी मातेला नमस्कार केला, पण इंद्रदेव फक्त हसले. तेव्हा महालक्ष्मीने विचारलं, इंद्रदेव, तुम्ही मला नमस्कार का नाही केला? तेव्हा इंद्र म्हणाले, देवी, तुमचं सौंदर्य आहे, ऐश्वर्य आहे, पण माझं वैभव माझंच आहे. मी तुम्हाला आमंत्रण दिलं नाही, तुम्ही स्वतःच इथं आलात. तेव्हा देवीने थोडंसं हसून शांतपणे उत्तर दिलं, इंद्रदेव, तुमचं वैभव माझ्या कृपेमुळे आहे आणि जर तुम्हाला असं वाटतं की मी नकोशी आहे, तर मी इथून निघून जाते. बघूया तुमचं स्वतःचं ऐश्वर्य किती काळ टिकतं. असं म्हणून महालक्ष्मी अदृश्य झाली. त्या क्षणापासून स्वर्गातलं सौंदर्य, प्रकाश, सुवास, संगीत, समृद्धी सगळं एका मागोमाग गायब व्हायला लागलं. आकाश अंधारून गेलं, जल मंद झालं, कुबेराचा खजिना रिकामा झाला आणि इंद्राचं ऐश्वर्य संपलं. पृथ्वीवर सुद्धा अन्नधान्याचं उत्पादन कमी झालं. गायी दूध देईनात, नद्या सुकायला लागल्या, शेतं कोरडी झाली आणि झाडं वाळली. लोक म्हणू लागले, हे काय, लक्ष्मी मातेचा कोप झाला की काय? तेव्हा देवांनी तपश्चर्या करायला सुरुवात केली. ब्रह्मा, विष्णू, शिव सर्वजण एकत्र आले. त्यांनी महालक्ष्मीला परत आणण्यासाठी तपश्चर्या सुरू केली. श्रीहरी विष्णूंनी हजारो वर्ष ध्यान केलं. महालक्ष्मी प्रसन्न झाली आणि म्हणाली, मी कायमचं तुम्हा सर्वांमध्ये राहायला तयार आहे, पण माझी एक शर्त आहे. कोणतीही कृपा माझी आहे असं कधी म्हणू नका, कारण ऐश्वर्य हे स्थिर नसतं. ते माझं आहे आणि मी जिथं असते तिथंच ऐश्वर्य असते. सर्व देवांनी महालक्ष्मी देवीची शर्त मान्य केली आणि इंद्र खाली मान घालून म्हणाले, माते, मी चूक केली. तुझं अस्तित्वच माझं ऐश्वर्य आहे. तुझ्याशिवाय देवपण शून्य आहे. तेव्हा महालक्ष्मी म्हणाली, मी परत येईन, पण जिथं नम्रता, स्वच्छता, स्त्री सन्मान आणि श्री विष्णूची भक्ती आहे, तिथेच मी सदैव वास करते. आणि त्या दिवसापासून दरवर्षी कोजागिरी पौर्णिमा, लक्ष्मीपूजन आणि दीपावली इत्यादी सणांमध्ये महालक्ष्मी देवीला सन्मानाने आमंत्रण दिलं जाऊ लागलं. अहंकार केवळ ऐश्वर्य तर नष्ट करतोच, पण अपमानही करतो. लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर सुंदरता, प्रसन्नता आणि समाधान आहे. तिच्या कृपेचा आदर केला पाहिजे.
जेवढं आपण अन्नदान करू तेवढी आपल्याकडे लक्ष्मी टिकते. सौंदर्य, संपत्ती आणि संतोष हे मिळतं तिथे जिथं लक्ष्मीचा वास होतो. पण अहंकार आला की देवी म्हणते, मी जाते. म्हणून अहंकाराला जवळ येऊ देऊ नका. नम्रतेने, माणुसकीने राहा. त्यामुळे सदैव तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील आणि तुम्ही सदैव सुखी राहाल.